नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 4 फेब्रुवारी 2025. सध्या हळदीचे बाजारभाव काही प्रमाणात स्थिर आहेत, तर काही प्रमाणामध्ये कमी जास्त वाढ पाहायला मिळत आहे. पाहूयात आजचे हळदी बाजारभाव सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आली आहे 1194 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे 960 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतो आहे 11,775 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,775 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आली आहे 216 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1140 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये.